माझाही धर्म प्यार मजला,
धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी जी.
रागाने जाहला लाल डोळे इंगळ दुनवले बळ फुगविता दंड दुबळे ठरले. बंद सारे कटाकट तुटले.
शिपाई सारे गडबडले हाजी जी, शिपाई सारे गडबडले हाजी जी, शिपाई सारे गडबडले हाजी जी.
चतपटे बादशाह मनी, चतपटे बादशाह मनी तेज पाहुनी आवाज चढवुनी बोले परी उसने अवसनान. अरे संभाजी कुत्र्याच्या मरशील मोक्तीन, बोलू नको मान उंचावून.
हाजी जी, बोलू नको मान उंचावून हाजी जी, बोलू नको मान उंचावून हाजी जी.
संभाजी वीर चेतलान चावून बोट बोलला, थेरड्यावर जिभेला. संभाजी कोण वाटला तुझ्यासारख्या दीन दुबळ्याला. अरे मराठ्याच्या पुजलय पाचवीला आणि मरणाचा मावरला ये जरा सामने
हिरवा खातो तुला जी जी, खातो तुला जी जी, खातो तुला जी जी.
काफरा म्हणे शंभूला या क्षणी मारीन तुला. आणि शेवटच्या ऐक वचनाला हो मुसलमान समयाला जीवदान देऊन
करीन सरदार तुला जी जी जी, सरदार तुला जी जी, सरदार तुला जी जी जी.
संभाजी हसून बोलला, अरे तुझी सरदारी ठेव जा शिलकेला, नाही तर वाट जा कोल्या कुत्र्याला. अरे सरदारीच काय, तुझी भेटी देऊन मला जावाई जरी त्वा केला, लाथेच्या ठोकरी न
उडवीन त्या मोहाला जी जी जी, त्या मोहाला जी जी जी, त्या मोहाला जी जी जी.
काटायाची जीभ उमटले शब्द बादशाचे, अन हाती भाले धरून धावले गुलाम तुकड्याचे.
हो गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे.
जीभ काटण्यापूर्वी छावा सिंहा सावधला, अन हिंदू धर्म की जय तयाचा नादन भी भरला.
हो नादन भी भरला, हो नादन भी भरला.
डोळे ही काढायाचा जाहला हुकुम शहाचा.
जिरा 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 जी जी जिरा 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 जी.
अंगात खुपसले भाले धरणीवर राजा
लोळे जिरा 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 जी जी हाजी हाजी हाजी.
जीवाची मिटली ज्योत राहिले तेज दुन येत
तेज दुनियेत हाजी तेज दुनियेत हाजी.
धर्मासाठी पाच प्राणाधिपणास लावावे, संभाजीचे नाव अमरते नंतर मग घ्यावे. तुळापुरीच्या धर्मवीराच्या समाधीच्या
वरती हा समाधीच्या वरती.
अमर पिराजी गीत लावितो मिन मिनती
पंती मिन मिनती पंती लावितो मिन मिनती पंती मिन मिनती पंती लावितो मिन मिनती पंती.
अंबे उदयस्तू, आई अंबे उदयस्तू. आई, या शिवरायांच्या लेकराला पदरात घे. चारी दिशांनी शत्रू पाण्याच्या लोंढ्याप्रमाणे घरात घुसतोय. आई, त्याला थोपवण्याचं बळ दे या राजारामाला.
महाराज, त्या औरंग्यानं तख्ताचा गड घेतला. मासाहेब येसुबाई आणि धाकलं शिवाजीराज मोगलाचं कैदी झालं. जणू आभाळच फाटलं महाराज.
बहिर्जी, एक तख्ताचा गड गेला तरी आबासाहेबांनी दूर दक्षिणेत दुसरा तख्ताचा गड बांधून ठेवलाय. दुर्ग जिंजी, चंद्रयान आणि राजगिरी अशा बालेकिल्ल्यांनी आणि बेलागतड बुरुजांनी रक्षिलेल्या दुर्गावर आपण जाऊ. तिथून त्या मोगली सुलतानीला शह देऊ. गेलेलं राज्य परत मिळवू. येसुबाई साहेब, शिवाजी राजांना औरंगशाहाच्या कैदेतून सोडवून आणू.
बरं, आता कसं व्हायचं महाराज? या प्रतापगडापासनं ते जिंजीपर्यंतचं अंतर काटायचं म्हणजे जीवावरचा खेळच की. अहो, सगळ्या मुलूकभर मोगली फौजा किड्या मुंग्यागत पसरल्यात.
बहिर्जी, आबासाहेबांचा आग्र्याहून सुटण्याचा पराक्रम आठवा. हा राजारामही तसाच पराक्रम स्वराज्यासाठी करेल. प्रतापगडापासून निसटून जिंजीला जाऊन पोहोचूच पोहोचू. एवढंच नाही तर अवघ्या काही वर्षात भराणपूर, दिल्ली जिंकून पेशावरपर्यंतचा सारा सारा हिंदुस्थान मराठ्यांच्या घोड्यांच्या टापाखाली आणू. चला, आई भवानीलाही हेच मागणं मागूया.
तुझा भवानीच्या नावानं चांग भलं उद उद उद. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, हा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आहा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. कुशीन गोंधळाला आली र तुळजा भवानी माझी, भक्ताच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी, भक्ताच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आहा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आहा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, आहा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
बहिर्जी मानाजी, संताजी धनाजी, चमकू देत तुमच्या फिरंगा, उधळवा तुमची घोडी. कळू देत त्या दिल्लीपतीला की मराठ्यांचा एक राजा पकडून मारला तर त्याच्या रक्तातून हजारो राजे जन्माला येतात. सह्याद्रीच्या कुशीत हात घालायचा धडा शिकवा या यौवनाच्या पिलावळीला. गरुड होऊन झडप घाला या मोगली नागावर. ठेचून काढा त्याचा मराठी देशाला दंश करणारा फणा.
शंभूराजांच्या क्रूर हत्येनंतर अशा तऱ्हेनं शिवपुत्र राजाराम महाराजांनी मराठ्यांची गादी सांभाळली, मोडलं स्वराज्य सावरलं. आजच्या तामिळनाडूतील जिंजी किल्ल्यावर सतत आठ वर्ष राहून लाखांच्या मोगली फौजेशी यशस्वी लढा दिला.
इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये जिंजेहून महाराज परत स्वराज्यात आले. औरंगजेबासंग कडवी झुंज मांडली, पण अचानक अचानक तीन मार्च सतराशे रोजी वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी सिंहगडावर या उमद्या छत्रपतींचं निधन झालं. पुन्हा एकदा औरंगजेबाला आनंद झाला. हा, पण तो फार काळ टिकला नाही, कारण रामराणी भद्रकाली ताराबाईंना स्वराज्याची धुरा आता आपल्या हाती घेतली.
महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर असे मान, ही शूरवीरांची खाण, महालक्ष्मी पावल स्थान. अशा राज्यात तारा राणी झाली, स्वराज्याची अजरामर बनली. तारा राणी होय बलशाली, चौमुलकी नौबत झडली, नौबत झडली हाजी नौबत झडली. बालशिवाजीच्या या गोई सर्वत्र होई, हाक पुन्हा देई, हाक पुन्हा देई. मावळ मराठ्याला ठाई ठाई, तारा घोड्यावर स्वार होई. जय शिवाजी आवाज देई आजी, जय शिवाजी आवाज देई आजी.
आई साहेब, औरंगजेब बादशहा जातीनं आपल्या दुर्गांना बिलगायला लागलाय. त्याला मराठ्यांची गडकोटात असणारी शक्ती उमगलेली दिसते.
पंत, थोरल्या महाराजांनी स्वराज्य उभारलं ते या बुलंद बेलाग दुर्गांच्याच साह्यानं. गडकोट हेच राज्य. गडकोट म्हणजे राज्याचं मूळ. गडकोट म्हणजे खजिना. गडकोट म्हणजे सैन्याचं बळ. गडकोट म्हणजे राजलक्ष्मी. गडकोट म्हणजे आपली वस्तीस्थानं. गडकोट म्हणजे सुखनिद्रागार. किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राणरक्षक. दिल्लीद्रासारख्या शत्रू उरावर आहे. तो आला तरी नवे जुने तीनशे साठ किल्ले हजेरीत आहेत. एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवला तरी तीनशे साठ वर्ष पाहिजेत. मसलत पडेल तिथं कुमक करून शेकडो वर्षांनी राज्य जाणार नाही असं महाराजांचं म्हणणं होतं. थोरल्या महाराजांचं हे म्हणणं आपल्याला खरं करून दाखवायचंय. औरंगजेबाला तरी ठेचगा द्यावा असं आम्हाला फार वाटतं. आज दोन दशकं होऊन गेली. हा म्हातारा बादशहा महाराष्ट्र माती संग झट्या घेत आहे. त्याला बघू देत की शिवरायांची ही सून कशी तिखट तलवारीची आहे ते.
आई साहेब, आई साहेब, आपल्या रूपानं साक्षात जिजाऊ साहेबच बोलतायत असं वाटतंय.
अहो अहो आम्हा मराठ्यांचं भाग्य की आपल्यासारखी स्वराज्य रक्षक माता आमचं नेतृत्व करत आहे.
होय सेनापती, आमची प्रेरणाशक्ती आऊसाहेब जिजाऊ माताच आहेत. आमचीच काय, थोरल्या महाराजांची प्रेरणा ही जिजाऊ माताच होत्या. त्यांच्या शिकवणुकीतूनच स्वराज्य साकारलं, भूमिपुत्रांचा कल्याणकारी राज्य निर्माण झालं आणि म्हणूनच आज एवढा खजिना, घोडे, हत्ती, मोठमोठ्या अडदांद्र तोफा धरून दस्तूर खुर्द औरंगजेब पातशहा मराठ्यांच्या राज्यावर तुटून पडला असला तरी त्याला इथल्या मातीतच गाडण्याचा संकल्प आम्ही केलाय. सेनापती, मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना पाण्यात संताजी धनाजी दिसायचे. आता यवनी सैन्यातील प्रत्येक प्याद्यालाही पाण्यात हाती तळपती फिरंग घेतलेला मराठा दिसू देत. आता बस संरक्षणाची लढाई, आता फक्त चढाई मोगली सत्तेवर. आता थांबायचं ते दिल्लीच्या तख्तावर मराठा पातशहाला बसवूनच. बोला.
महाराणी ताराबाईंच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांचा जंगी पराभव केला आणि काही वर्षानंतर शिवरायांचा, ताराऊंचा आणखीन एक वारस या समाधीच्या दर्शनासाठी गेला आणि ते होते राजर्षी शाहू महाराज.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, शाहू महाराजांना मुजरा मानाचा माझा,
करवीर छत्रपतींच्या गादीवर शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, शाहू महाराजांना मुजरा मानाचा माझा.
मुजरा मानाचा माझा.